हाय नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. तुम्हा सर्व यूट्यूब फॅमिलीला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही निघालेलो आहे मामाच्या गावाला. तर मामाच्या गावाला मी, दादू आणि मम्मी जाणार आहे.
गावाला मी दाद्या
पप्पाला इथंच ठेवून जाणार आहे.
पप्पाला नेतच नाही,
पप्पा जर वेळीस येतोय म्हणून.
आता नेतच नाही. फुसफुस
तर आपण डायरेक्ट मामाच्या गावाला.
डायरेक्ट जाऊया मामाच्या गावाला. मित्रांनो, तुमच्यामुळे आमची शाळा राहिली. मित्रांनो, मम्मी आवरलं नाही. ए आवर की, बाबाला फोन आलता नाही जागी. मित्रांनो, इथं मम्मी वावसाय लागले, आई वावसाय लागले. सोनीचा फोटो आला बघा आता. मम्मीचा तुळशी बशी काढलाय, हे मी तुळशी बशीच काढलाय. तुळशीला बसला आता. आता बाया पुजलं. आता बाया ही म्हणायला बाया पुजायला लागल्या, त्या ववसायला लागल्या त्या. तो काय काढला नाही, सगळ्यांचं फोटोच काढल्यात. मित्रांनो, आता वावसून हे झालं, आता सेल्फी ही सगळ्यांचं झालं. माझ्या मावशीनं पण मला फोटो पाठवला, तर तुम्हाला दाखवते ती. हो का, इथं माझ्या मावशीचा फोटो आला. मावशी मला म्हणली मला बी व्हिडिओ मध्ये घे, मग मावशीला बी घेतलं. सगळ्यांचं फोटो आलं बघा. सगळ्यांनी शमशम साड्या घातल्या त्या. आता उगा बायाशांचं उखाणा ऐका.
महादेवा करीन तुझी सेवा, बेल पानाची बेलपत्रिका फुलाची, तुळस माझी काशी, माझं ठेवणं तुळशीपाशी, सत्यनारायणा देवा दंडवत माझा घ्यावा, तुकारामचं नाव घेते चुडा जन्माशी जावा.
ही मम्मीचा उखाणा बघा.
झाड तरी तरी हंजीर बदल्या कुया हंजीर आले तोडाला, सीताफळाला फाडाला, सीताफळानं उघडले डोळं.
तिचा उखाणा चालू झाला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ती कमेंट करून सांगा.
तुम्ही जावा बंगल देशात, बोरी जांभळा खिशात मायादारी, लिंबू झाड त्याची सावली डेऱ्यादार, त्याच्या खाली बसून खाईन माझ्या माहेर मी जाईन माझं माहेर बेगमपुरी, मला दिलं मोठ्या घरी. डागली ती नानापरी, आधी ती डोरलं नंतर ती बोरमाळ, अंगा जंपूर लाली लाल नाजूक मारती गाठ, काय सही संपत्तीचा थाट. खोल्यात खोल्या सात खोल्या गिटली की गिटली किली उघडी देवखुली, देवखुलीत कपाट, कपाटाला मोती, कारभाराला हत्ती, स्वयंपाक खोलीत मागवती लाईट बत्ती, पाण्याला कोळी, स्वयंपाकाला आचारी, स्वयंपाक झाला नानापरी. आरुडी कुरुडी भातुडी शेंग थोडी थोडी, आळी वडी तळून करा, करली भाजी पिळून करा, सरसर करती भरभर वाढती, पाणी प्या आणि सोन्याचं गलास. जेवण संपलं, वसरी जाऊन बसलं, दाराची पान कोकणची सुपारी, महादेवाचं नाव घेते कन्या थोराची. बंगाल शहरात फात्यात नारी ते कुणाला हरी हरीच्या अंगा झिरी मिरी शर्ट झुपा गाडी जाऊ द्या सासरवाडी, सासरवाडी ताट काय पाचची पकवान.
पूनमने घेतली काय नाव?
घेतला म्हणे रोकडा म्हणे नेला बाजारी, इकला हजारी. चैत्राच्या महिन्यात खायला केळं, दिवाळीच्या महिन्यातलं गर खायला लागतात बरं. महादेवाचं नाव घेताना तान बुखार. इमला.